हाय फ्रेंड्स, आज आपण मऊ लुसलुशीत असे पोह्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सुंदर, खूप मऊ होतात, चवीला पण एकदम अप्रतिम असे पोहे वेगळ्या पद्धतीने करून बघायचे आहेत. चला तर मैत्रिणींनो, पटापट लाईक करा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे तुम्हाला पूर्ण माझ्या नवीन रेसिपीचं लगेच नोटिफिकेशन मिळेल. बघा किती सुंदर झालेत, अगदी मऊ लुसलुशीत, चवीला तर एकदम भन्नाट. त्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या वापरले आहेत इन्ग्रेडियंट्स, बघू शकता आपण. पूर्ण रेसिपी पाहायची आहे शेवटपर्यंत, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये काय काय वापरलं आहे ते तुम्हाला कळेल आणि कसे झाले आहेत पोहे ते पण तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्ही एकदा केले ना तर तुम्हाला सारखे सारखे करावे लागतील अशा प्रकारे. आपण त्यासाठी एक बटाटा घेतला आहे, चिरून घेतला आहे, त्याचं साल काढून उभा कांदा घेतला आहे, कोथिंबीर, टोमॅटो आणि हिरवी मिरची आणि हिरवा मटार घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहेत, पोहे घेतले आहेत एक वाटी. छान असे आपण 2-3 पाण्याने ते धुवून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यावरची जी माती असते ती निघून जाईल आणि छान असे मऊ लुसलुशीत असे पोहे होतील. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी टाकली, मोहरी छान तडतडून द्यायची आहे आणि नंतरच आपण जिरे टाकायचे. सर्वप्रथम मोहरी टाकायची, मोहरी तडतडायला वेळ लागतो. जिरे टाकले की लगेचच आपण कांदा टाकायचा, म्हणजे जिरे करपून द्यायचे नाहीत, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. करपलेले जिऱ्याचा स्वाद चांगला लागत नाही, कडसरपणा लागतो. कांदा टाकला की छान असा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. एक वाटी पोहे, त्यामध्ये तुम्ही 2 व्यक्तींचा छान असा पोटभरीचा नाश्ता होणार आहे. एवढी सुंदर रेसिपी. उभा कांदा तुम्हाला नको असेल तर तुम्ही बारीक कांदा पण चिरून घालू शकता. तुम्हाला दुसरे कुठले टाकायचे असेल गाजर वगैरे तर ते पण तुम्ही टाकू शकता, पण मी नाही केलं, स्किप केलं, ते नाही टाकलं. आणि हिरवी मिरची अशा प्रकारे मी चिरून टाकली आहे, नंतर टाकली, म्हणजे छान अशी आपण ती कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. एवढे सुंदर लागतात की नाही पोहे की ज्यांना पोहे आवडत नाही ना ते बघा, खाऊन बघा आणि करून बघा अशा प्रकारे, आणि मला नंतर कमेंट करून सांगा की कसे झालेत. त्यानंतर आपण जो ओला मटार होता तो टाकणार आहोत. आता भरपूर बाजारामध्ये येत आहे. आणि शेंगदाणे टाकले आहेत, म्हणजे तेलामध्ये आपण छान ते व्यवस्थित परतून घेणार आहोत. एवढी सुंदर होतात की नाही आणि चव तर अगदी भन्नाट लागते त्यामध्ये, कारण आपण भाज्यांचा वापर केला आहे.
त्यामुळं पोटभरीचाच नाश्ता होणार आहे. त्यानंतर आपण बटाटा टाकणार आहोत. बटाटा शिजायला अजिबात वेळ लागत नाही. छान असा आपण तो परतून घेणार आहोत तेलामध्येच, म्हणजे तेलामध्ये परतला की जास्त वेळ लागणार नाही. मऊ होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. बटाट्याने खूप सुंदर चव लागते आणि पोहे मऊ राहतात. त्यानंतर खूप सुंदर असं आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे बटाटा लवकर शिजेल. 2 मिनिटानंतर आपण झाकण काढले बघा, बटाटा छान असा शिजला आहे. हलवून घ्यायचं आहे मस्तपैकी. फक्त जरा पोह्यांना तेल थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे पोहे ओलसर होतात आणि चव पण छान लागते बघा. नाहीतर तुम्ही जर पोह्यांना तेल कमी टाकलं ना तर ते असे कोरडे फटफटीत होतात, ओलसरपणा त्याला येत नाही. म्हणून थोडंसं तेल तुम्ही नेहमी टाकता त्याच्यापेक्षा अर्धा पळी त्यामध्ये तेल टाकायचे. त्यानंतर आपण एक टोमॅटो घेतला होता, तो बारीक बारीक चिरून घेतला होता, तो टाकून छान असं हलवून घेणार आहोत. टोमॅटोने पण खूप सुंदर स्वाद येतो. तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. हिंग माझ्याकडनं टाकायचं राहिलं होतं, त्यामुळे मी नंतर टाकते आहे, कारण हिंग आणि पचनाला छान असतं आणि त्याने स्वाद पण खूप छान लागतो. अशा प्रकारे आपण सर्व हलवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, चला मग पटापट पटापट लाईक करा आणि रेसिपी जर आवडली तर शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आणि कमेंट करायची आहे. एक लाईक करायला आणि कमेंट करायला कितीसा वेळ लागतो गं. तुम्ही अशा निवांत मोबाईल बघत बसता, गप्पा मारत बसतात, फक्त एक बटन दाबायचं आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर आपण टाकत आहोत, कारण आता ह्या दिवसामध्ये भरपूर भाज्या बाजारामध्ये हिरव्या भाज्या येत आहेत, वापर भरपूर करायचा आहे. त्यानंतर आपण हळद टाकली आहे. हळद टाकल्यानंतर छान असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर सुटलं की नाही तोंडाला पाणी. अगदी थोडे तुम्ही पोहे टाकून भाज्या भरपूर टाकल्या ना तर अगदी तुमचं संध्याकाळचं छान असा नाश्ता, हेल्दी नाश्ता तयार होईल. त्यानंतर आपण जे पोहे धुवून घेतले होते ते त्यामध्ये टाकणार आहोत आणि छान असं हलवून घेणार आहोत. एवढे सुंदर झाले होते की नाही पोहे, म्हणजे मी नेहमीच करते खरं, पण आज म्हटलं चला. आणि मीठ थोडंसं टाकायचं आहे, कारण आपण सुरुवातीला बटाटा टाकल्यानंतर मीठ टाकलं आहे, ते लक्षात घेऊनच मीठ टाकायचं आहे, नाहीतर खारट होतील पोहे. थोडं मीठ टाकायचं, छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जे हळद मीठ आहे ते सर्व ठिकाणी व्यवस्थित लागेल आणि चव पण छान लागेल. असे मऊसूत एकदम चवीला भन्नाट अशी पोह्याची रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे मैत्रिणींनो. चला मग पटापट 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 कमेंट करा, कसे झाले मला रिप्लाय करायला अजिबात विसरायचं नाही. बघा किती मऊ झाले आहेत. आपण माझ्याकडे शेव होती म्हणून मी ती शेव पण त्यावर सर्व केली आहे. अशा प्रकारे आपण पोह्याची रेसिपी पाहिली आहे. पुढच्या रेसिपीसाठी तयार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.